तर सगळ्यात पहिला प्रकार आहे, आपण साबुदाणा न भिजवता मस्त असा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. त्याच्यासाठी बटाट्याचे साल काढून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. त्याच्यानंतर अर्धा कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे, तो हलकासा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजायचा नाही आहे, रंग चेंज होईपर्यंत आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटासाठी हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि जाडसर याची पावडर तयार करून घ्यायची आहे. म्हणजे खूप बारीक न करता रवाळ तुम्ही पावडर बनवून घेऊ शकता. ती एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बाउल आपल्याला आता साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्यात किंवा तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट आवडतं त्याच्यानुसार करून घ्यायचं आहे. 1/4 कप आपल्याला भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये काढायचे आहेत. शेंगदाण्याचं कूट आहे ते आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये त्याची चव खूप भन्नाट येते, एकदम बारीक करायचं नाही आहे. हे पण जाडसर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जे आपण बटाट्याचे साल काढून ठेवलेले होते त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर याच्यामध्ये मला बटाट्याचे थोडेसे तुकडे वाटतात ते, त्याचे मी परत ते मिक्सरला फिरवलेले आहेत आणि बारीक त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याच भांड्यामध्ये आपल्याला बटाट्याची पेस्टसुद्धा टाकायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकसारखं मिक्स करायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर न करता हे मिश्रण आहे ते तुम्ही 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचे वडे बनवून खाऊ शकता. आणि जेव्हा तुम्हाला वडे याचे बनवायचे तेव्हा 2-3 चमचे याच्यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचे. तर मी 2-3 चमचे पाणी घालून मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे. जर याला तुम्हाला असं वाटलं की खूप जास्त क्रॅक जातात आहे तर अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. जर मला असं वाटत होतं की याला खूप जास्त क्रॅक जातात आहे, त्याच्यामुळे मी परत 1 चमचाभर याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मस्त याचे वडे तयार करून घेतलेले आहेत. खूप मोठ्या साईजचे नाही बनवलेले, तुम्हाला ज्या साईजचे बनवायचे त्या साईजचे तुम्ही याचे वडे बनवू शकता. तर याप्रमाणे मी वडे तयार करून घेतलेले आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला वडे तळून घ्यायचेत. छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. झटपट तयार होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. काहीही पूर्वतयारी न करता हे वडे मस्त लागतात. तुम्ही दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत हे वडे खाऊ शकता. झटपट होतात आणि मस्त कुरकुरीत होतात. त्याच्यानंतर आपल्याला उपवासाच्या दुसऱ्या प्रकारासाठी गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे घेताना आपल्याला गावरान शेंगदाणे घ्यायचे आहेत किंवा मग तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते घेऊ शकता, पण शक्यतो जे मार्केटमध्ये भेटतात बघा मिक्स असतात जे मोठ्या आणि लहान साईजचे, तर ते शेंगदाणे घेतले तर चव खूप छान येते. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे छान खमंग खरपूस भाजून घ्यायचेत. तर आता शेंगदाणे आपले छान भाजलेले आहेत, त्याचं साल सहज निघते. तर छान भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतरच वापरायचे आहेत. तर ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने आपल्याला एक वाटी इथे गूळ घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. गूळ घेताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की गूळ एकदम मऊसूत असायला हवा. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय, अगदी सहज हाताने सुद्धा तो तुटतोय. जर तुमचा गूळ आहे तो कडक असेल किंवा मग खूप कोरडा गूळ पण मार्केटमध्ये भेटतो, तो घेतला तर त्याला बाइंडिंग येत नाही आणि जास्त प्रमाणामध्ये गूळ लागतो. तर तसं न करता या पद्धतीचाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि याप्रमाणे आपल्याला लेअरिंग करायचे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अर्धे शेंगदाणे घालायचे, त्याच्यावर अर्धा गूळ घालायचा आहे, राहिलेले शेंगदाणे पूर्ण टाकायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला राहिलेला गूळ सुद्धा टाकायचा आहे. या पद्धतीने आपण लेअरिंग केल्या तर आपले शेंगदाणे आणि गूळ आहे तो व्यवस्थित मिक्स होतो. याच्यानंतर आपल्याला मिक्सरला चालू बंद करत करत हे जाडसर याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. बघा एकसारखं तुम्ही मिक्सर चालू ठेवलं तर शेंगदाण्याचं तेल सुटतं आणि आपले जे लाडू आहेत ते टाळ्याला चिकटतात खाताना. तर असं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला मिक्सर चालू बंद करत करत याचं जाडसर कूट केलं की मस्त टाळ्याला न चिकटणारे आपले शेंगदाण्याचे लाडू तयार होतात. तर एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे किंवा याच्यामध्ये काही मोठे खडे वगैरे झालेले असतील, राहिलेले असतील तर ते चेक करून घ्यायचे आणि ज्या साईजचे हवे त्या साईजचे आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. गूळ आपला एकदम चांगल्या क्वालिटीचा आणि एकदम मऊसूत आहे, त्याच्यामुळे लाडू पहा तुम्ही अगदी सहज वळल्या जातात आणि खूप टेस्टी असे लाडू तयार होतात. बघा मस्त असे लाडू तयार झालेले आहेत, खायला तर टेस्टी लागतातच आणि तुम्ही हे लाडू एकदा बनवून बरेच दिवस स्टोअरसुद्धा करू शकता. त्यानंतरच्या आपल्या उपवासाच्या रेसिपीसाठी मी एक वाटी स्वच्छ धुवून भगर घेतलेली आहे, अंदाजे सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटा त्याचे साल काढून पाण्यात ठेवलेला आहे. एक काकडी घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे किंवा तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भगर घालायची आहे, काकडी घालायची आहे, हिरवी मिरची घालायची आहे, बटाटासुद्धा घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्येच थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे घातल्यामुळे चव भन्नाट येते. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून याची एकदम छान पेस्ट तयार करून घेणार आहोत. जसं पाणी लागेल तसं टाकायचं आहे, खूप जास्तही एकदाच न टाकता थोडं थोडं टाकून एकदम छान बारीक पेस्ट याची आपण तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचाभर दही घालायचं आहे. आपलं बॅटर आहे थालीपीठचं ते तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तव्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि याप्रमाणे याचे थालीपीठ बनवायचे आहेत किंवा डोसासुद्धा बनवू शकता. खूप टेस्टी असे याचे थालीपीठ तयार होतात. झाकण ठेवून छान भाजून घ्यायचे, खमंग लागतात. नेहमी तेच तेच प्रकार खाण्यापेक्षा एकदा या पद्धतीने तुम्ही जर उपवासाचं थालीपीठ बनवलं तर बाकीचे सगळे प्रकार विसरून जाल. हे तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. खूप टेस्टी आणि झटपट होणारा हा उपवासाचा प्रकार आहे.